मित्रांनो, शेळ्या तर चरताय आणि कोणीतरी सबस्क्रायबर फॅमिलीमधलं मेंबर आहे, भेटायला आलेले आहेत. बोलूयात त्यांच्यासोबत थोडंसं. बघू शकता ते आलेले आहेत. शेळ्या चरताय इकडं. आले जोडीदार.
राव इतक्या लांब.
धन्यवाद. मग शेठ
काय लोकेशन टाकलं तुम्ही? वा, राव.
<laughs> ते बसून घेऊ आपण. मित्रांनो, बघू शकता वातावरण एकदम खतरनाक झालेलं आहे आणि जोडीदार आलेले आपल्याला भेटायला. त्यांचं गाव वगैरे विचारूया. नमस्कार दादा, तुमचं गाव वगैरे सांगा.
नमस्कार नमस्कार. आमचं गाव ढोरेगावपुरी, गंगापूर तालुका.
ढोरेगाव पुरीचे दादा आहे, गंगापूर तालुका, जिल्हा छत्रपती संभाजीनगरचे आणि आपल्याला भेटायला आले होते. तर त्यांच्यासोबत थोडीशी चर्चा करूया. नमस्कार दादा, कुठून आले दादा तुम्ही?
नमस्कार, बोला.
ढोरेगाव पुरीवरून.
ढोरेगावपुरी.
बर, काय काम काढलं आज?
तुमच्याकडे या काठेवाडी शेळ्या बघायला आलो.
बर बर बर. आणि कस काय वाटले आपल्या शेळ्या मग?
शेळ्या मस्त आहे.
बर बर बर. आता सुरुवात करायची तुम्हाला?
आम्हाला काठेवाडी शेळीची सुरुवात करायची आहे.
बर, फार्म टाकायचं आहे.
फार्म टाकायचं आहे.
बर बर बर. आता पहिले काही आहे का आपल्याकडे ॲनिमल किंवा मग काही सुरुवात वगैरे?
दोन शेळ्या आहे फक्त आपल्याकडे गावरानच्या.
बर बर बर. आणि पहिले बोकड पालन वगैरे केलं होतं तुम्ही, तर काय भानगड झाली काही?
बोकड पालन सुरुवात केली होती, पण त्याच्यात असा विषय होतोय नेमकं त्यांच्या आईचं दूध तुटलेलं असतं, करडं सुधरत नाही, मार्केटमध्ये त्यांना भाव भेटत नाही, त्यांचं वजन वाढवत नाही, त्यांच्यावर खर्च जादा होतोय, त्यामुळं आपण ते बंद केले.
बरोबर बरोबर. म्हणजे आपण जे बोकड पालनाचे व्हिडिओ पाहतो बा, पाच हजाराला बोकड घ्या, दहा हजाराला बोकड घ्या आणि त्याला सांभाळा आणि विका,
हा, तीन महिने सांभाळा, डबल पैसे होतीन, असं तसं व्हिडिओ बघून माणूस चक्र देऊन जातो.
येतं ना?
हा.
म्हणजे नेमका अनुभव काय आणि तुम्ही खरेदी वगैरे कशी केली होती आणि काय प्रॉब्लेम आला तुम्हाला?
अ, आपण त्यांना खाया प्यायची काही कमी नव्हती.
बर
घास घास चालू होता, गवत पाणी, चारा, सुका चारा सर्व चालू होतं त्यांना. अ, खुराक जे आहे सगळं वेळोवेळी होतं, पण अ, त्यांच्यात काही सुधारणा होत नव्हती किंवा आपण कमी पडलो काही असं होऊ शकतं.
बर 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 बर.
त्याच्यामुळं काही आपल्याला ते जजमेंट जमलं नाही.
किती वेळा केलं तुम्ही आता हे बोकड पालन?
आता हे जवळपास अ, वर्षभर हम्म, करून अ, तीन बॅच घेतले, तीन तीन चार चार महिने सांभाळले, त्यात काही सुधारणा नाही, आपण लॉसच गेलो त्याच्यात पूर्ण.
वर्षभर करून पाहिलं. किती बॅच घेतल्या काय? तीन बॅच घेतल्या. हां हां. हा का? म्हणजे खरेदी किंमत काय होती, कसे सांभाळले काय थोडंसं?
खरेदी किंमत काय पंचवीसशे अडी तीन हजारच्या रेंजमध्ये.
हा हा किती महिन्याची होती समजा ती घेतली तेव्हा?
ते अडीच तीन साडेतीन महिन्याचे.
बरं बरं. मित्रांनो बघा, आपण तीन महिन्याचं करडू आठ नऊ हजाराला विकतो आणि तुम्हाला जर बाजारामध्ये अडीच तीन हजार रुपयाला करडू भेटतंय तर तुम्ही हे समजून घ्या की त्याच्यामध्ये काहीतरी वाण नसतो, जात नसती, ते वाढत नाही. न वाढल्यामुळं शेतकरी ताणून किंवा मग परेशान होऊन विकत असतो. त्याच्यामुळं बोकड पालनाच्या धंद्याच्या नादी सुरुवातीला तरी लागू नये, कारण त्यांचं जसं म्हणणं झालं, आईचं दूध तुटल्यामुळं पिल्लू वाढत नाही आणि त्याच्यामुळं मग बरेचसे प्रॉब्लेम येतात, तर ते प्रॉब्लेम तुम्हाला फेस करावं लागू शकते. आता दादा बी थोडे परेशानच होईल बोकड पालनाच्या नादात, कारण माणूस शेतकरी माणूस थोडासा प्रयत्न करत राहतो आणि त्याच्यामधून मग लॉस झाल्यावर थोडासा ताण येतो माणसाला. बाकी आता तुमचं काय म्हणणं आहे बरं बोकड पालनाविषयी?
नाही, बोकड पालन करायचं नाही आपल्याला.
नाही करायचं आता,
त्याच्यात त्यांची सुधारणा होती, पण त्यांच्यावर खर्च खूप जादा करावा लागतो.
म्हणजे मेंटेनन्स जास्त आहे.
हां. खूप.
कितीपर्यंत विकले तुम्ही पिल्लं आणि खर्च किती झाला त्यांच्यावर पण?
मी जे पहिल्या दोन तीन टप्प्यात दोन टप्प्यात जे करडं विकले त्या टप्प्यात म्हणजे त्यांची सुधारणाच होत नव्हती, ते बेभावात जायचे, त्यांच्यात काही प्रॉफिटच नाही मग.
हां हां. बर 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 बर.
मग त्याच्यासाठी मला शेळीपालन चालू करायचं आहे, जेणेकरून करडं ज्या आईपास राहतील तर ते सुधारतील, त्यांची किंमत पण भेटन आणि त्यांच्यावर आपल्याला खुराक बिराक याच्यावर खर्च करायला काही अडचण येणार नाही आणि काही वाटणार पण नाही.
हां बरोबर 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 आहे बरोबर आहे. आता शेळीपालनाची सुरुवात करायला काय अडचण येणार आहे तुम्हाला, किंवा मग कशा पद्धतीनं करणार आहे तुम्ही आता?
आपल्याकडं जवळपास मी बोकड पालन चालू केलं होतं ना, त्यावेळेस मी शेड बीड मारून ठेवलेलं आहे सगळं.
हां हां. बरोबर.
आपल्याला शेळीपालन करायला काही अडचण नाही, पण ज्या गोष्टीची अडचण येईन त्या गोष्टी आपण फेस करू, काय अडचण नाही, कारण त्याच्यात अडचण येणार आहे.
हां. बरो बरोबर
ज्या अडचणी येतील ते फेस करू आपण, काय अडचण.
बरोबर बरोबर. आता सुरुवात तशी व्यवस्थित होणार तुमची. आता तुम्ही आमच्या मार्गदर्शनाखाली आले, आपल्या मार्गदर्शनात तुम्हाला अडचणी काही येणार नाही एवढ्या.
हा,
अडचणी मित्रांनो आपल्या मार्गदर्शनाखाली शक्यतो अडचणी येत नाही ना, अडचणी आल्यावर त्याच्यावर उपाय जिथल्या तिथं होतो. त्याच्यामुळं तुम्ही आपल्याला विचारायला अजिबात डगू नका. खाली कमेंट सेक्शन खुला आहे. आपला पत्ता तुम्हाला माहिती आहे, हडस पिंपळगाव, वैजापूर तालुका, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. येऊन भेट द्या फार्मला, काही अडचण नाही, तुम्हाला माहिती भेटून जाईल. आता दादा माहिती घेण्यासाठीच खास आलेले आहे, बाकी अजून माहिती भरपूर देणार आहे आपण दादाला. आणि बाकी कसं काय वाटलं दादा तुम्हाला भेटून वगैरे?
मस्त वाटलं. शेळ्या तुमच्या मस्त आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
आपल्याला पण शेळ्या घ्यायच्यात काठेवाडीच्या दुधासाठी पण, जेणेकरून ते करडं बी आईपाशी राहतील, दुधावर सुधारतील करडं.
बर बर. बरोबर बरोबर.
एक
हा तुम्ही अनुभव घेऊन बोलताय.
हा,
आता बरेचसे लोक व्हिडिओ पाहणार, पन्नास हजाराचे बोकड आणले, लाख रुपयाला विक.
ते व्हिडिओवर काय करते माहिती आहे का? व्हिडिओवर सांगत आहेत का पंचवीसशेला दोन हजाराला बोकड घ्या आणि तीन महिन्यांना चार महिन्या डबल पैसे होते, दहा वीस बोकड घ्या, इतका महिना पडन तुम्हाला तितका महिना पडन, त्याचा काहीच फायदा नाही.
बर बर बर. म्हणजे नेमकी अडचण कुठे येते बरं?
अडचण नेमकं जे आईपासून कळलं लांब होतात ना, त्यांचं दूध तुटलेलं असतं, त्यांची सुधारणा होत नाही.
हां बरोबर. बरोबर.
त्यांच्यावर सुधारणा होती तर पण त्यांच्यावर मेंटेनन्स जादा आहे, खर्च जादा करावा लागतो, मेडिसन, गोळ्या, औषध. आणि आपण जे चारा गवत जे टाकतो त्यांना, त्या चाऱ्या गवताना ते काय करतात, त्यांना संडास लागते, सर्दी होती, खोकला होतो, डास लागती, म्हणजे त्यांना भरपूर प्रॉब्लेम येते.
हां, गवत टाक. बरोबर. इम्युनिटी स्ट्रॉंग होत नाही त्यांची.
काहीच होत नाही त्यांना, काही हेच होत नाही.
बरोबर बरोबर. मग आता त्याच्यातून नेमका असा मेन अनुभव काय भेटला तुम्हाला, कसं करायला पाहिजे समजा?
कोणतं बोकड पालन
हां, बोकड पालनाचं नेमकं त्याच्यातून शिकली.
करायला काय अडचण नाही, पण त्याच्यावर खर्च जादा करावा लागतो.
बरोबर आहे, म्हणजे मेंटेनन्स नाहीच आहे, त्याच्यामुळे तुम्ही आता घरच्या दोन शेळ्यावरून.
हां, मेंटेनन्स जो नफा यायचा आहे का जो आपल्याला, तो कमी, कारण त्याच्यावर जे आपला खर्च होणार आहे तो जादा आहे.
बरोबर, कमी, बरोबर.
कारण त्याचं आईचं दुधातून जे आपल्याला त्याच्या आ शरीरातले जे हे ते भरून काढायचं आहे ना, त्यासाठी आपल्याला त्याला गोळ्या औषधं खर्च जादा होणार.
बरोबर.
जो खर्च आपल्याला कमी करायचा आहे, जो आपल्याला नफा येणार आहे तो खर्चातच जाणार आहे.
बरोबर. म्हणजे दादा, दादाचं असं म्हणणं आहे थोडक्यात की तुम्ही जे करणार आहे ते थोडंसं विचारपूर्वक करा. आता घरच्या दोन शेळ्यावरून अनुभव आलाच असेल तुम्हाला त्या बकरांपेक्षा घरच्या शेळ्यांचं.
हा हा, जे घरच्या शेळीचे जे करडं होते ते एकदम स्ट्रॉंग आहेत, मजबूत आहेत आणि ठणठणीत आहेत, त्यांना काही प्रॉब्लेम नाही, काही अडचण नाही.
ब हां हां हां.
त्याच्यासाठी आपल्याला शेळी पालन चालू करा.
आणि त्याच्यात मेंटेनन्स बी नाही ना?
काय मेंटेनन्स नाही त्यांना, तुम्ही काहीच खर्च करू नका, काय अडचण नाही. फक्त खुराक बिराक तुम्हाला जर चालू करता असेल काय अडचण नाही, तेवढं चालू करू शकता. आणि तुम्हाला मेडिसिन, लसीकरण, औषधं, गोळ्या भानगडी आणायची गरजच नाही.
खुराक वगैरे. बरोबर. आणि आणावं.
कारण जे आईच्या दुधात जे प्रोटीन आहे त्याच्यावर कळलं सर्व होऊन जातं, काय प्रॉब्लेम येत नाही त्याला.
बरोबर. आणि बरेचसे म्हणजे जे आजार येणार आहे ते तिथंच मरून जाते थोडक्यात.
हा,
आणि आले बी तर मग थोडं फार मेंटेनन्स राहतो.
ते आता सर्दी, खोकला, संडास लागणे हे गोष्टी होणारच आहे, त्याच्यावर गोळ्या औषधं करून क्लिअर होऊ शकते, ते काय प्रॉब्लेम नाही.
हा, पण मग समजा आपण बघतो की जे मेन प्रॉब्लेम होऊन जाते, दूध तुटल्यावर तो कार्यक्रम होऊन जातो आपला.
कार्यक्रम म्हणजे त्यांना त्यांच्या शरीरातले हे जे म्हणता येईल त्याला की हां, ते भरता भरता त्याच्यात वेळ एक दीड महिना निघून जातो आणि आपला कालावधी का तीन महिन्याच्या, आता तीन महिन्याच्या साडेतीन महिन्याच्या रेंजमध्ये आपल्याला बोकड विकायचा राहतो.
इम्युनिटी पॉवर. बरोबर बरोबर.
त्याच्यातच एक दीड महिन्याने एक दोन महिने निघून गेल्यावर मग काय करणार?
बरोबर आहे.
एक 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 महिनाभरात तर बोकड सुधरत नाही.
तेवढं आहे. मित्रांनो, ज्याला ज्याला बोकड पालन करायचं आहे त्यांना शंभर टक्के अशी व्हिडिओ पाहणं गरजेचे आहे, कारण तुम्हाला यशोगाथा सगळीकडे मिळतील पण रियालिटी खूप कमी मिळते. तर व्हिडिओ बघा नक्की. आता बोकड पालनाला जुगाड तुम्ही कोकरू पालनसुद्धा करू शकता, त्याच्यामध्ये बी नफे तोटे असतात.
घ्यायला परवडतं, विकायला परवडत नाही, अशा गोष्टी राहत्या. ते तुम्हाला येणाऱ्या जाणाऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आपण. आणि शेळीपालन कसं करायला पाहिजे, कसं नाही करायला पाहिजे याचं मार्गदर्शन तुम्हाला आपल्या चॅनलवर इथून पुढं भेटून जाईल. थो छोटासा व्हिडिओ होता, दादासोबत बोललो, त्यांचा अनुभव शेअर केला त्यांनी. अजून तुम्हाला जर या व्हिडिओ पाहणाऱ्या तरुण लोकायला किंवा मग जे बी आपले व्ह्युअर्स आहेत त्यांना जर काही सांगायचं असलं बोकड पालनाबद्दल तर काय सांगशाल तुम्ही?
सांगायचं म्हणजे एवढंच आहे की जे तुम्हाला जर बोकड पालन करायचं असेल तर तुम्ही त्याच्यात मेंटेनन्स जादा आहे, तुम्हाला नफा कमी भेटेल.
बरोबर बरोबर.
शेळी पालन जर करायचं असलं तर तुम्हाला नफा जादा राहील.
बघा मित्रांनो, इथं काय माहिती आहे का, तुम्हाला दरवेळेस पिल्लू विकत आणायची गरज नाही. बोकड सोडला की पिल्लू सहा महिने पाच महिन्यात पिल्लू येणार तुमच्याकडं फिक्स आहे. दर पाच महिन्याला तुम्ही समजा पाच शेळ्या जरी ठेवल्या तर दरवर्षी तुम्हाला दहा पिल्ले हे फुकट मिळणार आहे. एकदा इन्व्हेस्टमेंट केली की दोन पाच वर्ष पाहायचं काम नाही.
आणि हे जे आहे का शेळीचं धन जे वाढतंय, कारण वर्षात दोनदा शेळी, हां
बरोबर. हा दोनदा बी झाली समजा, दीड वर्षात बी दोनदा झाली.
दीड वर्षात दोनदा झाला, पण मग ते धन वाढतंय, बकरी तशीच तशी राहत असते आपली.
बरोबर आहे. बकरी जिथल्या तिथं राहती, पिल्लं विकून पैसा येतो मित्रांनो.
हां,
आणि बोकडाचं कसं आहे, अन्न हे विकणं आहे, त्याच्यात बी तुमचं जर दहा बोकड आणले त्याच्यातली एक दोन मेले तर माणसाच्या डोक्यामध्ये ते झटका बसून जातो का आपली दोन नग कमी झाले, दोन नग कमी झाले. शेळीचं तसं नाही. शेळीचं काय आहे, एखादं पिल्लू मेलं बी तर लगेच दुसरी जंती दुसरी पिल्लू देते तर ते.
शेळी पालनात तोटा काहीच नाही आपलं.
बरोबर आहे.
बोकड पालनात कसं आहे, तुम्ही जर दहा बोकड जर आणले आणि त्यातली एक दोन जर मेले, मरण पावले, तर त्याच्यात तुमचा सगळा नफा तोटा एक होऊन जातो.
बरोबर बरोबर
तुम्ही जे पैसे गुंतवलेले तेवढेच पैसे तुम्हाला रिटर्न येणार आहे, किंवा त्याच्यात बी सगळे बोकड खराब खराब जर झाले तर तुमचा नफा बी जाणार, आणि जो तो तुम्ही जे जेवढे पैसे गुंतवले तेवढे पैसे तुम्हाला पैशाला पैसे डबल येतच नाही, तेवढे पैसे तुम्हाला येणारच नाही.
बरोबर आहे. ते बरोबर. आणि तसं शेळी पालनात जर पाहिलं मित्रांनो आपण, आता ही शेळी आहे, हिचे समजा यावेळेसचे दोन पिल्लं मेले बी तर लगेच सहा महिन्यात पुन्हा दोन पिल्लं ती देणार. म्हणजे ते जिथल्या तिथं मुद्दल तरी पडेल राहत तुमची. हा शेळी पालनातला आणि बोकडा पालनातला लय मोठा फरक आहे.
हां.
तर सुरुवातीला जर करायचं म्हणलं तर माझ्या मते तरी शेळी पालन तुम्ही शंभर टक्के करा, कारण घरचं पिल्लू सांभाळायला तुम्हाला अडचण नाही. ते चार महिने सोडून तुम्ही सहा महिने सांभाळू शकता, दहा महिने सांभाळू शकता. तसं बाहेरून आणेल पिल्लाचा भरोसा राहत नाही, दरवेळेस पिल्लू क्वालिटी भेटणे याचा काही गॅरंटी राहत नाही. बाकी तुम्हाला बरीचशी माहिती चॅनलवर येणाऱ्या व्हिडिओमध्ये भेटून जाईल. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. समृद्धी महामार्गानं सुद्धा तुम्ही येऊ शकता मित्रांनो. मुंबई नागपूर हायवे डायरेक्ट या रूटवर जर तुम्ही असेल तर एक झीट क्रमांक हे बघू शकता तुम्ही अठरा आहे. लासूर स्टेशनचं एक झीट क्रमांक अठरा, करंजगाव हडस पिंपळगाव बॅकअपला तुम्ही उतरू शकता. शिर्डी बा वैजापूर बाजूने या, नाही तर मग इकून संभाजीनगर बाजूने या, दोन्ही कुणीही येऊ शकता. धन्यवाद.